मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणाच्या संघर्षातील तीव्रतेत वाढ, आनंद काशीद आणि मनोज जरांगे पाटील यांची उपोषणाची हाक. K D M news Barshi प्रतिनिधी. मराठा समाजाने ओबीसी आरक्षणाच्या मागणीसाठी उचललेला आवाज आता तीव्र स्वरूपात समोर येत आहे. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून बार्शीतील मराठा समाजसेवक आनंद काशीद हे बार्शी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहेत. काशीद यांचे हे उपोषण राज्यातील मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
आश्वासनांची अनेक वर्षांची पंढरी गाठल्यावरही आरक्षणाचे प्रकरण ठराविक ठिकाणी अडकलेले आहे. दोन हजार चोवीस मध्ये ओबीसी आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत सुमारे दोन कोटी मराठा समाजजन एकत्र आले होते. त्यावेळी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सगळे सोयरे मसुदा तयार केल्याचे जाहीर केले होते आणि आरक्षणाबाबत पंधरा दिवसांत निर्णय होईल अशी ग्वाही दिली होती. मात्र या आश्वासनाला एक वर्ष लोटले तरीही सरकारने ते मान्य केले नाही. याच पार्श्वभूमीवर आनंद काशीद यांनी अजून एक महत्त्वपूर्ण विधान केले. त्यांनी सांगितले, मुख्यमंत्री शिंदे यांनी वाशी, नवी मुंबई येथे सगळे सोयरे मसुदा तयार केला आणि पंधरा दिवसांत आरक्षणाचा आदेश दिला जाईल असे आश्वासन दिले. एक वर्ष उलटून गेले तरी सरकारने अजूनही ठोस निर्णय घेतलेला नाही. आता मराठा समाज एकजूट होऊन न्यायासाठी लढणार आहे. आम्ही आमरण उपोषण मागे घेतल्याशिवाय सरकारला विश्रांती घेऊ देणार नाही. यावेळी ते पुढे म्हणाले, आमच्या संघर्षाची ही एक भागीदारी आहे. ओबीसी आरक्षणाला न्याय मिळवून देण्याची ही वेळ आहे. आपल्या हक्कासाठी आम्ही लढत राहू. हे लढाई तशाच प्रकारे सुरू ठेवण्याचे ठरवले आहे. मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष देखील याच कडीला जोडलेला आहे. ते सव्वीस जानेवारीपासून अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसणार आहेत. काशीद आणि पाटील यांच्यासोबत अन्य मराठा समाजाचे अनेक कार्यकर्ते आणि नागरिक देखील या आंदोलनात सहभागी होणार आहेत. राज्य सरकारकडून दिलेल्या आश्वासनांची प्रतीक्षा करत असतानाच मराठा समाजाच्या या संघर्षाने एक नवीन वळण घेतले आहे. प्रशासन आणि सरकार यांना कडव्या प्रश्नांचा सामना करत या मुद्द्याला न्याय देण्याची आवश्यकता असताना मराठा समाज कधीही मागे हटणार नाही.